नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. एक जुलै लक्षात राहणारा दिवस म्हणजेच पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक डॉक्टर Yashwant Kulkarni साहेब यांचा तो वाढदिवस. नुकताच या कारखान्याचं नामकरण त्यांच्याच कालावधीमध्ये कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना असं झालं. साधारण दहा ते अकरा वर्ष आईवडिलांचा आशीर्वाद आणि नाटोली या गावामधून सांगली जिल्ह्यातून शिक्षणाचे धडे घेऊन आलेले हे कुलकर्णी साहेब. कुलकर्णी साहेबांबद्दल बोलायचं झालं तर ज्या दिवशी या श्रीपूरच्या कारखान्यामध्ये ते आले त्यावेळपासूनच त्यांनी कामाची आणि आपली वेगळी ओळख सर्व कारखान्यामध्ये आणि ह्या परिसरामध्ये करून दिली. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा आज वाढदिवस आणि त्यांच्यामधले जे विशेष गुण आहेत त्याबद्दल मला थोडासा इथं उल्लेख करू वाटला. प्रथम मी माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून या कारखान्याची आणि ह्या परिसराची चांगली सेवा सेवा घडो या त्यांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि कुलकर्णी साहेबाबद्दल जे मला त्यांच्याबद्दल जे वाटलं किंवा त्यांच्यामध्ये मी जे पाहिलं तर नावाप्रमाणेच यशवंत हा नावाप्रमाणेच आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये ज्यांनी त्यांच्या लक्ष घातलं, मग तो कारखाना असेल, अनेक सामाजिक शैक्षणिक कामं असतील, ज्या कामामध्ये त्यांनी लक्ष दिलं, जे मनावर घेतलं ते काम त्यांनी यशस्वी करून दाखवलं. ही ह्या परिसरातील अनेक कामांची त्यांची ओळख. श्री पांडुरंग सहकारी साखर कारखान्याला म्हणजेच ह्या कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याला आत्तापर्यंत त्यांच्या कालावधीमध्ये एक्केचाळीसचे वर देश पातळीवरचे आणि राज्य पातळीवरचे पुरस्कार मिळाले. खऱ्या अर्थाने हे पुरस्कार मिळतात म्हणजेच हा कारखाना जो आहे तो देश पातळीवरती सर्व कारखान्यापेक्षा वेगळा आणि गुणवत्ताधारक आहे. आणि ह्याचं जे मुख्य जे सूत्रधार आहेत ते म्हणजे ह्याचे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणजेच कार्यकारी संचालक आणि त्यावेळेचे मोठे मालक असतात कैलासवासी सुधाकरपंत परिचारक आणि आत्ताचे जे चेअरमन आहेत आमदार प्रशांतराव परिचारक ह्यांनी त्यांना दिलेली पूर्ण हक्क या ठिकाणचे त्यांना कारखान्याचे कार्यकारी संचालक पद घेताना दिलेले अधिकार. आणि त्यामुळंच ते नेहमी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख करतात की मला या ठिकाणी काम करण्याची स्वतंत्र अशी त्यांनी विचारसरणी दिलेली आहे, मोकळीक दिलेली आहे आणि म्हणूनच मी या कारखान्याला मी उच्च शिखरापर्यंत किंवा चांगल्या प्रकारे इथं मी काम करून कारखान्याच्या दृष्टीने, सभासद शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे हिताचं आहे ते मी इथं करू शकतो आहे. आणि मग कारखान्याचा झालेला विस्तार म्हणजे कारखान्याचं जे वाढवलेलं टनेज एक्सपान्शन असेल किंवा बाय प्रोडक्ट इतर म्हणजे सुपंत खत असेल किंवा इतर आणखी कारखान्याची शेती असेल, तर हे वेगवेगळे प्रयोग. नुकतंच मागच्या महिन्यामध्ये आता सर्वत्र आपल्याला माहीत आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर हे पहिल्यांदा तंत्रज्ञान आपल्या शेतकऱ्यांना माहिती वा वाखरीमधील त्यांच्या ऑफिसला तिथं याचं प्रशिक्षण देखील सर्व शेतकऱ्यांना देण्यात आलं. म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने जे काय कारखान्याकडून करता येईल तर ते नवनवीन प्रयोग कुलकर्णी साहेबांच्या कालावधीमध्ये आणि आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाने इथं सातत्याने होताना दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलकर्णी साहेबांनी जे एखादं काम हाती घेतलं तर ते त्यांनी यशस्वी करून दाखवलं. त्यांची शिस्त असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांच्या ओळखी असतील, वेगवेगळ्या व्यक्तींशी अधिकाऱ्यांशी असणारे संबंध आहेत, तर ते सखोल आणि चांगले मित्रत्वाचे संबंध आहेत. प्रत्येक व्यक्ती त्यांना त्या ठिकाणी आदरणीय मानतो किंवा त्यांचा सल्लागार मानतो किंवा वेगवेगळ्या म व्यक्तींच्या वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या ओळखी झालेल्या आहेत. आणि मग कारखान्यामध्ये सेवा करत असताना सामाजिक कामाला, शैक्षणिक कामाला, धार्मिक कामाला त्यांनी अनेक वेळा कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा वैयक्तिक हा हातभार लावलेला आहे. आणि म्हणूनच मी तर इथं अगदी मी पत्रकार आहे आणि मला या गोष्टी मांडल्या पाहिजेत की सातत्याने ह्या परिसरामध्ये जे काय या ठिकाणचे वेगवेगळे उत्सव असतील, अनेक महापुरुषांच्या जयंत्या असतील, वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रम असतील, तर त्या ठिकाणी कुलकर्णी साहेबांनी स्वतः आणि कारखान्याच्या माध्यमातून मदत अनेक ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणूनच अनेक कार्यकर्ते असतील किंवा अशा प्रकारचे उत्सव या परिसरामध्ये साजरे होताना आपण पाहतोय. त्यांनी अनेक या ठिकाणी या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी असतील किंवा इथल्या युवकांसाठी असतील वेगवेगळी व्याख्यानं, समाज प्रबोधन करणारी व्याख्यानं तर त्यांनी नेहमीच त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. कारखान्यामध्ये नवीन एखादं तंत्रज्ञान आलं असेल तर त्यासाठी सुद्धा प्राधान्यानं पहिल्यांदा तिथं लक्ष दिलेलं आहे. आणि ही अशी एक साखर क्षेत्रामध्ये वेगळी त्यांनी ओळख करून या कारखान्याला अगदी उच्च शिखरापर्यंत नेऊन अनेक देशपातळीवरील पुरस्कार त्यांनी मिळवून दिलेले आहेत. कारखान्यामधली असलेली शिस्त असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं कारखान्यामध्ये नवीन तंत्रज्ञान आणि गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय आपण की अगदी एखादा टक्का सोडला तर कोणताही अपघात या कारखान्यामध्ये मोठा कधीच झालेला पाहायला मिळाला झालेला पाहायला मिळालेला नाही. म्हणजेच की एक चांगलं वैयक्तिक लक्ष असेल किंवा काम करून घेण्याची पद्धत, सर्व अधिकारी वर्ग जो आहे, कामगार वर्ग आहे, ह्यांना वेळोवेळी वेगवेगळं मार्गदर्शन असेल किंवा त्यांना दिलं जाणारं प्रशिक्षण असेल, यांना देखील साहेबांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणूनच हा कारखाना आणि हा परिसर अशा प्रकारे चांगल्या विकास कामामध्ये प्रगतीपथावर आपल्याला जाताना इथं दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे साहेबांना वेगवेगळ्या आवडी आहेत. साहेबांना सांस्कृतिक कार्यक्रमाची आवड आहे, साहेबांना खेळण्याची आवड आहे. जे या परिसरामध्ये, श्रीपूर परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मैदानी खेळ बंद पडले होते किंवा त्याचं प्रमाण कमी आलं होतं, तर साहेबांनी मनावर घेऊन किंवा त्यांच्या सहकार्याने असेल किंवा वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी प्रेरणा देऊन अशा प्रकारचे वेगवेगळे क्रिकेटचे सामने असतील, व्हॉलीबॉलचे सामने असतील किंवा कामगारांसाठी, मी तर याचा खास उल्लेख करतोय की जसं शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी सामने असतात, तर याच कुलकर्णी साहेबांच्या काळामध्ये पांडुरंग कारखान्यामध्ये कामगारांचे म्हणजे वेगवेगळ्या विभागातील वेगवेगळ्या कामगारांचे, अधिकाऱ्यांचे वेगवेगळे खेळ असा एक चांगला उत्सव किंवा हा खेळाचा खेळाचे सामने इथं या आपल्या कारखान्याच्या यार्डामध्ये किंवा ह्या मैदानावरती आपण अनुभवलेले आहेत. म्हणजे एक वेगळेपण कारखान्यामध्ये जे कामगार आहेत त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सातत्याने वेगवेगळी शिबिरं असतील किंवा वेगवेगळ्या तपासण्या असतील, तर हे साहेबांनी आपल्या या कार्यकालामध्ये अगदी कटाक्षाने पाळून ते करण्याचा त्यांनी नियमित प्रयत्न केलेला आहे. रक्तदान शिबिर असतील, म्हणजे जी सामाजिक कामं आहेत, तर अशी अनेक सामाजिक कामं साहेबांनी आपल्या ह्या मार्गदर्शनातून असेल किंवा सहकार्यातून असेल ते करताना इथं पाहावयास आपल्याला मिळत आहे. अजून एक इथं मला खास असा एक उल्लेख करावा वाटतो, तो म्हणजे कुलकर्णी साहेबांच्या कालावधीमध्ये या कारखान्याचा विकास तर झालाच, पण कारखान्याचं मोठं ऑफिस जे इकडं प्रशासकीय इमारत आहे ते देखील यांच्याच कालावधीमध्ये आज आपल्याला इथं पाहावयास मिळते. आणि त्याच्या आतलेमधले सर्व जी काही कामाची पद्धत आहे ती सुद्धा एक चांगली आणि सगळ्याला आदर्श दिसेल, आदर्श ठरणारी अशी ती कामाची पद्धत साहेबांनीच या ठिकाणी निर्माण केलेली आहे. वेगवेगळे कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, तर ह्यांना सातत्याने त्यांनी मदतच केलेली आहे. त्यांचा प्रचंड मोठा असा हा मित्रपरिवार आहे आणि ते सर्व मित्रपरिवारांना त्या ठिकाणी व्यवस्थित सांभाळून त्यांच्यामध्ये चांगले संबंध ठेवून त्यांनी आपले सगळ्यांशी नातेसंबंध जोडलेले आहेत. तर असे हे डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेब यांचा वाढदिवस असताना ह्या त्यांच्या प्रगतीच्या एका प्रगतीवरती एक आपण हा या माध्यमातून दृष्टिक्षेप टाकण्याचा इथं प्रयत्न करतोय. दान करण्याची वृत्ती काय असेल, आपण म्हणतो की दानवृत्ती, तर ती कुलकर्णी साहेबांकडं मोठ्या प्रमाणात आहे. का तर एखाद्या ठिकाणून सहज जाता जाता त्यांना वाटलं की इथं हे चांगलं सामाजिक काम आहे किंवा इथं हे कार्यकर्ते असतील किंवा इथं हे युवक काहीतरी करतायत, तर त्यांना लगेच तात्काळ आपल्याला जी शक्य आहे ती मदत देखील साहेब नेहमीच करत आहेत आणि ही त्यांची खास एक ओळख आहे. किंवा या परिसरामध्ये जी काही विकासाची कामं असतात किंवा मी तर आणखी एक म्हणतो की नवीन नवीन आपले व्यवसाय दुकानं असतील किंवा नवीन कोणत्याही कार्यक्रमाचं उद्घाटन असेल तर ह्या परिसरातील अनेक व्यक्ती या कुलकर्णी साहेबांच्या शुभ हस्तेच इथं ते करताना आम्हाला पाहावयास मिळतं. प्रामुख्यानं म्हणजे की या परिसरामध्ये त्यांनी खूप मोठी वृक्ष लागवड केलेली आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यकर्ते वेगवेगळे उपक्रम घेतात, वेगवेगळे कार्यक्रम घेतात, मैदानी खेळ घेतात, वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी ठेवतात. तर यामुळं सर्व या परिसराला एक वेगळेपण परत येऊ लागलेलं आहे किंवा या परिसरामध्ये परत एकदा सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रामध्ये प्रगती होताना दिसते आणि त्यामुळं वेगवेगळ्या इथं संधी निर्माण होताना दिसत आहेत. म्हणजे असं हे एक वेगळं व्यक्तिमत्व जे हसून खेळून म्हणतो आपण, साहेबांकडे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे अधिकारी येतात, वेगवेगळे कार्यकर्ते येतात, अनेक प्रकारची माणसं येतात, पण साहेबांची एक पद्धत किंवा त्यांचे हाताळण्याची पद्धत असेल तर ती देखील एक वेगळी आहे की अनेक आलेले लोक त्यांना व्यवस्थित त्या ठिकाणी त्यांच्या मनाचं शांतपणे उत्तर देऊन किंवा त्यांचं व्यवस्थित समाधान करून ते पाठवताना गेले अनेक वर्षापासून आम्ही ते पाहतोय. म्हणजे हे एक त्यांचं वेगळेपण आहे, ते त्यांचं एक स्किल आहे, म्हणजे त्यांना दिलेली देवाने एक देणगीच आहे आणि सातत्याने आपल्या कारखान्याशी असेल किंवा ह्या परिसरास परिसरासाठी असेल किंवा सामाजिक कामासाठी उत्साहाने धडाडीने त्या ठिकाणी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. अशा ह्या डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेबांना परत एकदा मी वाढदिवसाच्या खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी दीर्घ आयुष्य लाभो ह्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.